नमस्कार शेतकरी बांधवांनो, AGRONEERS या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपल्या आहारात येणारा एक महत्त्वाचा घटक म्हणजे वाटाणा. वाटाणा हे तसं पाहिलं तर थंड हवामानातील पीक. वाटाण्याची लागवड महाराष्ट्रात सर्वत्र मोठ्या प्रमाणात होते. वाटाण्याचे दाणे जेव्हा कोवळे असतात तेव्हा सुद्धा त्या कोवळ्या शेंगा म्हणजेच मटार, ज्याला आपण हिंदीत मटार म्हणतो, हे आपल्या शरीराला पोषक ठरतात. वाटाण्यामध्ये कार्बन, प्रोटीन्स तसेच फॉस्फरस, पोटॅशियम हे खनिज आणि अ, ब, क ही जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असतात. वाटाणा हे द्विदल वर्गातील पीक असल्यामुळे हवेमधील आणि जमिनीमधील नायट्रोजन म्हणजेच नत्र शोषून घेण्याची जी क्रिया मुळांवरील गाठीद्वारे होते, यामुळे जमिनीचा कसही वाढतो. आता पाहूयात वाटाण्यासाठी हवामान कसे पाहिजे. वाटाणा हे थंड हवामानातील पीक आहे. साधारणतः दहा ते अठरा डिग्री सेल्सिअस एवढं तापमान असल्यावर हे पीक अधिक चांगलं वाढतं आणि बहरास येतं. वाटाण्यासाठी लागवडी योग्य जमीन कोणती पाहिजे? तर वाटाण्याचे पीक हे सगळ्या प्रकारच्या जमिनीत चांगल्या प्रकारे येतं, पण हलक्या आणि मुरमाड जमिनीमध्ये वाटाणा थोडा लवकर येतो. भुसभुशीत आणि मध्यम जमिनीत वाटाणा या पिकाला थोडा उशीर होतो, पण मध्यम स्वरूपाच्या जमिनीत वाटाण्याचं भरघोस उत्पन्न आपल्याला मिळतं. तर वाटाण्याच्या पेरणी अगोदर मशागत कशी करावी? वाटाणा हे उत्तम दे उत्पन्न देणारं पीक असल्यामुळं लागवडीखालील क्षेत्राची चांगली मशागत करणं गरजेचं आहे. जमीन भुसभुशीत आणि नरम असल्यास वाटाण्याच्या मुळ्यांची वाढ चांगली होते. मुळे खोलवर रुजतात आणि मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्य शोषण करतात. यामुळे वाटाणा या पिकाची वाढ चांगली होते. पेरणी अगोदर जमीन बैल नांगरट किंवा ट्रॅक्टरद्वारे नांगरट करून भुसभुशीत करून घ्यावी आणि ढेकळे फोडण्यासाठी पठाळीचा वापर करून ही ढेकळे फोडावीत. लागवडीचा हंगाम. वाटाण्याचे पीक प्रामुख्याने दोन हंगामात घेतलं जातं. पहिला हंगाम म्हणजे पावसाळी हंगाम, जे की जून आणि जुलैमध्ये हे पीक घेतलं जातं, आणि दुसरा हंगाम म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिना. एकरी लागणारं बियाणं. वाटाणा पेरणीसाठी पाभारीने किंवा मोगड्याने पेरल्यास एकरी पन्नास ते साठ किलो बियाणं लागतं आणि जर टोकन पद्धतीने पेरलं तर एकरी पंचवीस ते तीस किलो बियाणं लागतं. पेरायच्या आधी या वाटाण्याच्या बियाण्यास प्रति किलो तीन ग्रॅम थायरमची बीज प्रक्रिया करावी. बीज प्रक्रिया केल्यामुळे या वाटाण्याची उगव उगवण शक्ती भक्कम होते आणि वाटाणा पटकन उगवतो. वाटाण्याचे प्रकार आणि जाती. वाटाणा लागवडीसाठी दोन प्रकार आहेत. बागायती म्हणजेच भाजीचा वाटाणा आणि जिरायती किंवा कडधान्याचा वाटाणा. बागायती वाटाण्याचेही दोन गट आहेत. गोल व गुळगुळीत बी असलेले वाटाणे. या जातीचा वाटाणा सुकवण्यासाठी म्हणजेच सुकवून डाळ किंवा इतर पदार्थांसाठी उपयोग करतात. नंतर आहे सुरकतलेल्या बिया. या जातीच्या व पाण्यात साखरेचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे हे वाटाणे गोड लागतात, पिठाळपणा कमी असतो. या जातीच्या वाटाण्याचे हिरवे दाणे हवाबंद करून आणि हिरव्या शेंगा बाजारात विकण्यासाठी उपलब्ध असतात आणि आपणास माहित आहे या हिरव्या शेंगांना बाजारामध्ये प्रचंड मागणी आहे.
आपण आता पाहू वाटाणा या पिकाचे सुधारित वाण किंवा सुधारित जाती. तर पटकन येणारे वाण. पटकन येणाऱ्या वाणांमध्ये अर्ली बॅगर, आर्केल, असोजी, मिटिओर ह्या जाती आहेत. तर मध्यम कालावधीत येणाऱ्या जाती म्हणजे बोनविला, परफेक्शन आणि न्यू लाईन. तर उशिरा येणाऱ्या जातींमध्ये एन पी एकोणतीस आणि थॉमन लेक्सन या जाती आहेत. वाटाण्यासाठी लागवड व खते. वाटाण्याची लागवड ही सपाट जमिनीत करतात किंवा सरी पद्धतीने करतात. त्यासाठी दीड ते दोन फूट अंतरावर सरी करून सरीच्या दोन्ही अंगास बिया टोचून लागवड केली जाते. दोन बियांमधील अंतर पाच ते सात सेंटीमीटर असावे. वाटाणा पिकास जमिनीचा पोत पाहून खत वापरलं जातं. त्यासाठी साधारणतः अडीच एकरी पंधरा ते वीस टन शेणखत, वीस तीस किलो नत्र म्हणजेच नायट्रोजन, पन्नास ते साठ किलो स्फुरद आणि पन्नास ते साठ किलो पालाश जमिनीचा पोत पाहून द्यावा. जमिनीची मशागत करत असताना शेणखत योग्य प्रकारे मिसळून द्यावे. पाणी भरणा. कोणत्याही पिकासाठी खतांबरोबर मशागत करून पाण्याची आवश्यकता प्रचंड असते, कारण पाणी आहे तरच पीक आहे. त्यासाठी पेरल्यानंतर लगेच पाणी पाण्याची भरणी करावी किंवा पिकाला लगेच पाणी द्यावं. आपल्या वाटाण्याच्या पिकाला आवश्यकता पाण्याची आवश्यकता आहे हे ओळखण्यासाठी वाटाण्यामध्ये मक्याचे ताटे लावावे किंवा दाणे टाकावे. हे मक्याचे झाड जमिनीतील आर्द्रता शोषून घेते आणि पाणी कमी पडल्यास ते सुकायला लागते. यावरून आपल्या पिकाला आता पाण्याची गरज आहे हे वेळीच ओळखता येते. वाटाणा या पिकावरील कीड व रोग आता आपण पाहूयात. वाटाणा पिकावर मावा, अळी, भुरी, बुरशी हे रोग जास्त असतात. प्रथम पाहूया मावा. मावा ही कीड बारीक खसखसीच्या दाण्यासारखी असते. खोडा लावत पानाला फुले आणि शेंगांना चिटकून बसतात आणि झाडातील अन्नद्रव्य शोषून घेतात. त्यामुळे वाटाण्याचे पीक वाढत नाही. तर यावरील उपाय काय आहे? मावा या रोगासाठी मेलाथिऑन पन्नास पर्सेंट ईसी पाचशे मिलीमीटर किंवा फॉस्फोमिडान पंच्याऐंशी डब्ल्यू ई सी शंभर मिलीमीटर किंवा डायमेथॉन तीस ईसी पाचशे मिलीमीटर किंवा मिथाईल डेमटॉन पंचवीस ईसी चाळीस मिलीमीटर यांपैकी कोणताही एक पाचशे लिटर पाण्यात मिसळून अडीच एकरात फवारणी करावी. पेरणीनंतर किमान तीन आठवड्यांनी ही फवारणी करायला पाहिजे. दुसरा रोग आहे भुरी. भुरी या रोगामुळे वाटाणा पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. या रोगामुळे वाटाणा या पिकाच्या फांद्या आणि पानांच्या दोन्ही बाजूने पांढऱ्या पावडर सारखा बुरशी या जंतूचा थर बसतो आणि थोड्याच दिवसात संपूर्ण झाडाला व्यापून टाकतो. त्यामुळे वाटाण्याच्या वाटाण्याची वाढ खुंटते, कमकुवत होते, तसेच फळधारणा देखील होत नाही. तर भुरी या पिकावरील उपाय, भुरी या रोगावरील उपाय काय आहे? यासाठी मार्फोलिन या नावाचे जे औषध आहे ते अडीचशे मिलीमीटर किंवा पाण्यात मिसळणारे गंधक ऐंशी टक्के एक हजार अडीचशे ग्रॅम किंवा डिनोकॅप चाळीस डब्ल्यू पी पाचशे ग्रॅम प्रति अडीच एकर याप्रमाणे पाचशे लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. यासोबतच गंधकाची भुकटी तीनशे मेश अडीच एकर याप्रमाणे वीस किलो या प्रमाणात फवारणी करता येते. नंतर पंधरा दिवसांच्या अंतराने फवारणी करावी. नंतर पाहूया मर रोग. मर हा रोग जमिनीतील बुरशीमुळे होतो. मर रोगामुळे झाडे पिवळी पडतात. तर मर रोगावरचा उपाय म्हणजे पेरणीपूर्वी वाटाण्याच्या बियाण्यास थायरम हे बुरशीनाशक औषध प्रति किलो तीन ग्रॅम याप्रमाणे चोळून घ्यावे. आता पाहूया वाटाणा या पिकाची हार्वेस्टिंग म्हणजेच मळणी किंवा तोडणी. लवकर येणाऱ्या जातीची म्हणजेच हिरव्या शेंगांची तोड केल्यास हेक्टरी पंचवीस ते सव्वीस क्विंटल उत्पन्न होते. तर मध्यम कालावधीमध्ये तयार होणाऱ्या वाटाण्याच्या जातीचे उत्पन्न पासष्ट ते पंच्याहत्तर क्विंटल आणि उशिरा येणाऱ्या जातीचे उत्पन्न पंच्याऐंशी ते एकशे पंधरा क्विंटल एवढे उत्पन्न येते. त्यातील पाण्याचे प्रमाण चाळीस ते पंचेचाळीस टक्के इतकं असतं. अशा अतिशय सोप्या वाटाणा लागवड पद्धतीने दर्जेदार उत्पन्न घेता येतं. योग्य प्रकारे व्यवस्थापन केलं गेलं आणि पिकाची उत्तम निगा जर राखली गेली तर वाटाणा लागवड शेतकरी राजाला भरघोस उत्पन्न मिळवून देतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या AGRONEERS YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.